नमस्कार मैत्रिणींनो, योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत H B Y सीच्या पाच भेटी असतात त्याबद्दल प्रश्न आहे जो परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर चला आपण बघूया. आशा गृह पातळीवर लहान बालकांची घ्यावयाच्या काळजीमध्ये H B Y C कार्यक्रमाचा अहवाल फॉर्म भरताना वापरण्यात येणाऱ्या निर्देशांपैकी कोणतेही पाच निर्देशांक लिहा. H B Y C अंतर्गत पूर्ण पाच भेटी लिहा. ही माहिती आहे ती महत्त्वाची आहे, ते तुम्ही नोट्स करून घेऊ शकता. आशा गृह पातळीवर लहान बालकांची घ्यावयाच्या काळजीमध्ये ती तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने, पंधरा महिने अशा पाच भेटी देऊन खाली दिलेल्या निर्देशांकांवरून H B Y C कार्यक्रमाचा अहवाल भरेल. पहिलं, आशाद्वारे भेट देण्याचे लहान मुलांचे एकूण लक्ष्य वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीससाठी. दुसरं, आशांनी भेट दिलेल्या बालकांची एकूण संख्या. तिसरं, H B Y C अंतर्गत पूर्ण पाच भेटी दिलेल्या बालकांची संख्या पंधरा महिने पूर्ण झालेल्या बालकांपैकी. चौथं, आशामार्फत ओ आर एस मिळालेल्या बालकांची एकूण संख्या. पाचवं, आशामार्फत I F मिळालेल्या बालकांची एकूण संख्या. सहा, वयानुसार नियमित लसीकरण झालेल्या बालकांची संख्या. सातवं, आशांनी शोधलेल्या आजारी बालकांची संख्या. आठवं, जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये संदर्भित केलेल्या आजारी बालकांची संख्या. नववं, पुरेसा पूरक आहार मिळालेल्या बालकांची संख्या. दहा, कमी वजनाच्या बालकांची संख्या, एम सी पी कार्डमध्ये पिवळ्या रंगात असलेली बालके. अकरावं, अति कमी वजनाच्या बालकांची संख्या, एम सी पी कार्डच्या आलेखामध्ये लाल रंगात असलेली बालके. बारावं, विकासात्मक विलंब आढ आढळून आलेल्या बालकांची संख्या. तेरा, विकासात्मक विलंब आढळून आलेल्या बालकांपैकी एन एम आरोग्य केंद्र, आर बी एस के इत्यादीकडे संदर्भित केलेल्या बालकांची संख्या. चौदा, सहा महिने पूर्ण झालेल्या एकूण बालकांपैकी निव्वळ स्तनपान करीत असलेल्या बालकांची संख्या. पंधरा, नऊ ते पंधरा महिने वयोगटातील भेट दिलेल्या बालकांपैकी किती बालकांना मागील सहा महिन्यात व्हिटॅमिन ए चा डोस देण्यात आला? सोळा. एकूण भेट दिलेल्या बालकांपैकी किती बालकांना N R C oblique C T सीला संदर्भित ऑब्लिक दाखल केले? ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला पुन्हा मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Okay, bye, thank you.